आपण आलो आता पुण्यामध्ये असलेलं फेमस कॉलेज, ते म्हणजे फर्ग्युसन कॉलेज. इथे ॲडमिशन घेण्यासाठी आलेले आहेत मुली. तर आता इथं आपण इथं एंट्री करायची, इथं लाईन लागलेली आहे. इथून आतमध्ये जायचे आपल्याला लांबपर्यंत.
मी आहे कॉलेजमध्ये.
हे इथे नाव लिहिले केमिस्ट्री हे. हे पाहि केमिस्ट्री नाव लिहिलेली इथं. आणि ते ते सायकोलॉजी.
नाही, पण ते हे ॲड आलं, पण ते खाम होतं ना.
बापा. झुला झुला जी तिकडे.
कोणतं ग?
ते वाढायचं नाही अजून.
नाही लागेल का? लागेल तिथं आहे. आपल्याला आपोआप होते. व्यायाम करायचं काम.
येईपर्यंत तर आपलं काय नाही.
हे इथं आहे बोर्ड.
हॅलो, आवाज आता?
हॅलो, तुम्ही कुठे आहात?
लय राईट लोकेशनला आला, गाडी थांबवून.
आवाज येतो माझा? थोडं अलीकडे ये ना. थोडं इकडे या सर. गाडी आली, गाडी आली. नमस्कार मित्र हो, महाराष्ट्रामध्ये सर्वात फेमस असलेलं जे कॉलेज आहे पुण्यामधलं ते म्हणजे फर्ग्युसन कॉलेज. या फर्ग्युसन कॉलेजमध्ये मी माझ्या मुलीसाठी ॲडमिशन करण्यासाठी इथं आलेला आहे आणि मला आवर्जून या कॉलेजमध्ये भेटण्यासाठी आलेले आहेत आणि मी या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आलेला आहे. मित्र हो, हे जे कॉलेज आहे सर्व आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पूर्ण कॉलेज दाखवलेलं आहे. हे कॉलेज महाराष्ट्रामध्ये सर्वात फेमस असलेलं कॉलेज आहे, ते म्हणजे फर्ग्युसन कॉलेज. आणि पुणा ही सिटी आहे हे मराठीचं माहेरघर आणि शिक्षणाचं माहेरघर असलेलं म्हणून अख्ख्या जगामध्ये फेमस आहे. लोकमान्य टिळक आणि जे बी मोठे नेते महात्मा गांधी वगैरे असतील, अजून काही सुभाषचंद्र बोस असतील, बरेच काही जण या कॉलेजमध्ये शिकून मोठे झालेले आहेत. हे दीपक सोनवणे माझ्या गावाकडून आम्ही आलेले आहे, तो बी माझा एक पुतण्याच लागतो. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही तुमच्या इतर मुलांना फर्ग्युसन कॉलेज दाखवू शकता. मित्र हो, धन्यवाद. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या घरी कोणी शाळा शिकत असेल तर फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी नक्की पाठवा. नमस्कार.